पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा, आई मला नेसव शालू नवा, किंवा नेसले ग बाई चंद्रकळा ठिपक्यांची, किंवा रेशमाच्या रेखांनी लाल काळ्या धाग्यांनी कर्नाटकी कशिदा मी काढीला, हात नका लावू माझ्या साडीला, किंवा मग हल्लीच आलेलं गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, अशी कितीतरी गाणी आहेत जी महिलांचं साडी प्रेम दाखवतात. लहान असताना आईच्या दुपट्ट्यापासून नेसलेल्या साडीपासून ते पुढे आजीच्या कपाटातल्या नऊवारी लुगडी किंवा पैठणी, शालू आणि रेडीमेड साड्यांपर्यंत अनेक साड्या या महिलांसाठी जीव की प्राण असतात. खरं तर भारतीय स्त्रिया साडीत जितक्या सुंदर दिसतात तितक्या इतर कोणत्याही कपड्यात दिसत नाहीत असं म्हटलं जातं. या साडीचं महत्त्व अधिक वाढवण्यासाठी वर्षातून एक दिवस हा जागतिक साडी दिन म्हणून घोषित करण्यात आलाय. तो दिवस म्हणजेच World Saree Day, अर्थात जागतिक साडी दिवस. या साडी डे निमित्त साड्यांच्या रंजक गमती जमती जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी तन्वी गुंडे आणि तुम्ही पाहताय my mahanagar manini. साड्या नेसण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, अगणित रंगसंगती आहेत आणि काही रुपयांपासून ते लाखोंच्या किमती आहेत. पण असं सगळं गणित जरी असलं तरी साडीसारखं वस्त्र हे भारताशिवाय अन्यत्र कुठेही नाही. ही साडी भारतातल्या वेगवेगळ्या संस्कृतींचं आणि त्यामधल्या कलाकुसरींचं दर्शन घडवते. भारतात दीडशे पेक्षा अधिक प्रकारच्या साड्या आहेत. प्रत्येक राज्याची ओळख देखील त्या त्या राज्यातल्या साडीमुळे होते. जसं की महाराष्ट्राची पैठणी, गुजरातची बांधणी किंवा पटोला, बंगालची जामदानी, मध्य प्रदेशची महेश्वरी वगैरे वगैरे. या व्यतिरिक्त इरकल, कोईमतुरी, पटोला, कलकाता, खादी, गडवाल, इंदुरी, ऑर्गॅन्झा, इक्कत, ओरिसी, काश्मीरी असे अनेक मनमोहक प्रकार साडीमध्ये आढळतात. या सर्व प्रकारांपैकी महाराष्ट्रातील स्त्रियांचा सर्वात आवडता प्रकार म्हणजे पैठणी साडी. साड्यांची महाराणी असलेल्या पैठणीशिवाय महाराष्ट्रातील लग्न सोहळा अपूर्णच असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. हल्ली पैठणीमध्ये लोटस पैठणी, डॉलर पैठणी, बालगंधर्व पैठणी, पेशवाई पैठणी, महाराणी पैठणी असे प्रकारही मिळतात. त्याचप्रमाणे महाराष्ट्रीय लग्नासाठी अनेक नववधूंची पहिली पसंती असते ती म्हणजे शालूला. अतिशय हेवी वर्क हे या साडीचं वैशिष्ट्य. चार पाच हजारांमध्येही चांगल्या प्रकारचा शालू तुम्हाला नक्की मिळू शकतो. गुजरातमधील प्रसिद्ध साडी म्हणजे बांधणी साडी किंवा बंधेज साडी. बांधणी साडी हे नाव बंधन या शब्दावरून आलंय, ज्याचा अर्थ बांधणी असा होतो. बांधणी साड्या या पारंपरिक टाय आणि टाय टेक्निक वापरून बनवल्या जातात, जिथे साडीला गाठी बांधल्या जातात आणि नंतर साडी रंगवली जाते. गाठी रंग पसरण्यापासून रोखतात. या साड्या सुंदर ठिपके असलेल्या प्रिंट्सने बनवल्या जातात. बांधणी साड्यांची किंमत ही त्यांच्या डिझाईनवर अवलंबून असते. यानंतरची साडी म्हणजे बलोचरी साडी किंवा बलुचारी साडी. ही प्रामुख्याने भारत आणि बांगलादेशातील स्त्रिया परिधान करतात. बालुचारी साड्यांना एक अनोखा देखावा असतो, कारण या साड्यांच्या पदरावर पौराणिक दृश्य दाखवलेली असतात. मुर्शिदाबाद हे एक असं ठिकाण आहे जिथे प्रामुख्याने बलुचोरी साड्यांचं उत्पादन घेतलं जातं.
मुगा सिल्क साडी म्हणजे आसामची ओळख. या साडीचं सिल्क हे अतिशय टिकाऊ असतं. मुळातच या सिल्कचा रंग हा पिवळसर सोनेरी प्रकारातला असतो आणि त्याच्यावर खूप चमक असते. त्याचप्रमाणे कांजीवरम साडी ही भारतातल्या तामिळनाडूमधील कांचीपुरम भागात बनवलेली एक रेशमी साडी. कांजीवरम साड्या या त्यांच्या उत्कृष्ट पोत, गुणवत्ता आणि कारागिरीसाठी ओळखल्या जातात. या साड्या बनवण्यासाठी खूप मेहनत आणि वेळ लागतो. आणखी एक महत्त्वपूर्ण साडीचा प्रकार म्हणजे बनारसी साडी. ही भारतीय महिलांसाठी सर्वात मौल्यवान साडी आहे. या साड्यांना भारतातच नाही तर जगभरात प्रचंड मागणी आहे. अगदी नीता अंबानी, सोनाक्षी सिन्हा देखील ही साडी नेसतात. बनारसी साडी ही मुख्यतः बनारसमध्ये बनवली जाते. या साड्या त्यांच्या सोने, जरी आणि भरतकामासाठी प्रसिद्ध आहेत. काही जणींचं मत असं असतं की साडी मला आवडते पण साडीत फारच ओल्ड फॅशन वाटतं, साडी नेसून आपण सेक्सी नाही दिसू शकत. तर असं काही नाही, कारण हल्ली रेडी टू वेअर साड्याही सहज उपलब्ध होऊ लागल्यात. त्याशिवाय शिफॉन, सिल्क, वेल्वेट असे ट्रेंडी ऑप्शन्सही साडीमध्ये मिळू लागलेत, जे मॉडर्न पार्टी लुकसाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकतात. साडी अजिबात ओल्ड फॅशन नाही, तर ती लाज झाकणारी आणि पूर्ण अंग झाकून देखील स्त्रियांचं सौंदर्य खुलवणारी आहे. म्हणूनच ती अनेक महिलांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. तुम्हाला साड्यांच्या प्रकारांविषयी आणि या माहितीविषयी काय वाटलं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला नक्की सबस्क्राईब करा.